जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 3चे तालुकास्तरीय विविध स्पर्धेत मुलांनी मिळवले घवघवीत यश. सांगली जिल्हा परिषदेतर्फे आयोजित तालुकास्तरीय विविध स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 3च्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. कुमारी आदिती साबू बिराजदार, इयत्ता तिसरी, हिने कथाकथन स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. कुमारी तेजस्विनी लक्ष्मण वनमराठे, इयत्ता दुसरी, हिने चौथा क्रमांक पटकावला. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत कुमारी वैदई शशिकांत शिंदे, इयत्ता दुसरी, हिने पहिली व दुसरी गटात द्वितीय क्रमांक पटकावला. कुमारी आदिती साबू बिराजदार हिने तिसरी ते पाचवी गटात द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच तालुकास्तरीय गायन स्पर्धेत कुमारी वैदई शशिकांत शिंदे हिने पहिली ते दुसरी गटात द्वितीय क्रमांक पटकावला. वरील दोन्ही स्पर्धकांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच इंग्लिश राईम्स कॉम्पिटिशन स्पर्धेत जत नंबर 3 शाळेचा द्वितीय क्रमांक आला आहे. या स्पर्धेसाठी मुख्याध्यापिका श्रीमती जयश्री सुर्वे, शिक्षक श्री कृष्णराव सावंत, श्रीमती वंदना येळमल्ले, श्रीमती मंगल चव्हाण, सौ रुपाली भोसले, श्रीमती उषाकिरण कटरे, श्री शशिकांत चौधरी यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, तानाजी गवारी, अचकनहळ्ळी केंद्राचे केंद्रप्रमुख जयंत वळवी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.